आज श्री संत लहानुजी बाबांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होत आहे. तर अलीकडे चौपन्न्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं
जय गुरु.
एक लहानू गीत प्रकाशित झालेलं आहे. दादा जय गुरु.
जय गुरु.
चौपन्नाव्या बाबांच्या पुण्यतिथी पर्वावर दोन गीत प्रकाशित झाली.
हो
गंगापूरच्या मंदिरी रमले लहानुजी हरी, ब्रह्मांडाचे हरी, आणि दुसरं गीत आहे सुखाची सावली लहानू माऊली.
हो, खूप सुंदर.
तर हे गीत आज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती प्रकाशित झाले आहे.
हो,
तर या गीताबद्दल तुमच्या प्रतिक्रिया सांगा, कसे वाटले हे?
गाणं तर खूप सुंदर आहेच. कृष्णा कृष्णाचा आवाज ऐकण्यासारखा असतो. सुरुवातीला जे त्याने गाणं म्हटलं होतं, लहानू बाबाचा चाले कायदा, खरंच कायदा आहे बाबाजीचा, लहानू बाबांचा.
हो, चालेल काय? हो हो, बरोबर.
आणि आता जे नवीन दोन गाणे आलेले आहे, हो, राईट.
हो, गंगापूरच्या मंदिरी रमले ब्रह्मांडाचे हरी. या कार्यक्रमाला कधी आले तुम्ही?
मी तसा या संस्थांशी एकोणीसशे चौसष्ट पासून जुळलेलो आहोत.
बरोबर,
महाराजांचा म्हणजे प्रत्यक्ष मी दर्शन घेतलेलं आहे एकच वेळा नाही.
दर्शन घेतलेलं आहे. जय गुरु.
जय गुरु.
आज समर्थांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात इथे साजरा होत आहे. तर तुम्ही संस्थांचे सदस्य विश्वस्त या नात्यानं आजच्या कार्यक्रमाबद्दल सांगा थोडक्यात.
आम्ही याला अतिशय आनंद होतो की आज समर्थ लहानुजी महाराजांची चौपन्नवी पुण्यतिथी, त्यांचा पुण्यस्मरण सोहळा आज आपण इथं साजरा करतो.
हो हो
गेल्या सात दिवसापासून म्हणजे दोन तारखेपासून हा सप्ताह, पुण्यतिथी सप्ताह आपण साजरा करतो आणि आज पुण्यतिथी सप्ताहाची सांगता आज इथे होते.
हो
आणि या लहानुजींच्या या पावनभूमीत आज लहानुजींच्या पायी असणाऱ्या श्रद्धेपोटी, त्यांच्या पोटी, त्यांच्या पायी नतमस्तक होण्यासाठी हजारो हजारो भक्त या सगळ्या पंचक्रोशीतून येणार आहेत आणि एक आनंदाची ऊर्जा ते आपल्या भावी जीवनासाठी घेऊन जाणार आहेत.
हो हो
कारण इथे येणाऱ्याला प्रत्येकाला महाराजांच्या दर्शनातून, महाराजांच्या स्मृतीतून एक आत्मिक अनुभूती मिळते की जी आत्मिक अनुभूती पूर्ण पुढच्या काळासाठी त्याला प्रेरणादायी ठरते.
हो
महाराजांच्या कृपेने हा उत्सव अतिशय सुंदर पद्धतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि भव्य दिव्य प्रमाणात साजरा होतोय. आम्ही संस्थेच्या वतीनं सगळ्या लहानू भक्तांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतोय आणि समर्थांच्या कृपेनं हा उत्सव अतिशय आनंदात आणि अतिशय सुंदर रीतीनं साजरा होईल याची महाराजांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना खात्री देतो.
सर, आजच्या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा सांगा.
आजच्या कार्यक्रमाची म्हणजे आज सकाळी नऊ वाजेपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
बर.
सकाळी नऊ वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं पूजन झालं.
हो.
साडेनऊ वाजता तुकाराम महाराजांच्या प्रतिमेचं आणि त्यांचं पूजन झालं, संत ज्ञानेश्वरांच्या मूर्तीचं पूजन झालं आणि पावणे दहा दहा वाजलेपासून आता आज गोपालकाल्याचं कीर्तन हरिभक्त परायण श्याम महाराज चौबे यांचं सुरू आहे. साडेबारा पर्यंत, साडे अकरा पर्यंत, साडे अकरा ते बारा पर्यंत एक कीर्तन चालेल आणि त्यानंतर जी मान्यवर अतिथी मंडळी इथे येणार आहेत त्या मान्यवर अतिथी मंडळांचं स्वागत सत्कार करणं हे आमच्या संस्थांचं कर्तव्य ठरतं. ते जे काही मान्यवर इथे येणार आहेत ते सगळे आमचे लोकप्रतिनिधी आणि सगळे मान्यवर येणार, त्या मान्यवरांचा सत्कार सोहळा आणि त्यानंतर मग श्रद्धांजली सभेच्या आधी लहानुगीत प्रकाशनाचा सोहळा आम्ही इथे घेतोय. गोविंदराव सावरकर यांच्या शब्दरचनेतून निर्माण झालेली जी दोन गीतं आहेत, गंगापूरच्या मंदिरी रमले ब्रह्मांड हरी आणि दुसरं गीत आहे सुखाची सावली लहानू माऊली. एक एकाचे गायक आहेत अनिल मुसारी आणि दुसऱ्याचे गायक आहेत कृष्णा सावरकर. या दोन गीतांचं प्रकाशन आणि मग गोपालकाला आणि महाप्रसाद अशा रूपानं या कार्यक्रमाची सांगता होईल. संध्याकाळी ह्या ज्या सगळ्या पालख्या आलेल्या आहेत, पंचक्रोशीतून आलेल्या पालख्या, या पालख्यांची भव्य मिरवणूक, शोभायात्रा आणि अशा पद्धतीने सायंकाळी हा कार्यक्रम समाप्त होतो.
आज श्री संत लहानुजी बाबांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव अतिशय उत्साहात साजरा संपन्न होत आहे. याच्यात खरी जी भूमिका आहे तर लहानू अभ्यासिकेचे जे विद्यार्थी आहेत आपले, यांचा फार मोलाचं सहकार्य इथे होत असते प्रत्येक उपक्रमात, जन्मोत्सव असो अथवा पुण्यतिथी महोत्सव असो. तुम्ही काय सांगाल याच्यात सेवा कशी काय वाटते बाबाजीची तुम्हाला, हे सांगा.
सेवा तर खरंच मनाभावानं करायची आहे आम्हाला.
हो,
नेहमीप्रमाणे आम्ही दर सप्ताहाला झाला, दोन्ही सप्ताह, पुण्यतिथी सप्ताह आणि जयंतीचा सप्ताह, आमची लहानू लायब्ररीच्या नियमानं आम्ही नेहमी चांगल्यानं सप सेवा देत असतो.
सेवा देतो आणि अगदी यशस्वी मनोभावे तुमची सेवा असल्यामुळे संपूर्ण बाबाजीचे कार्यक्रम हे चांगले यशस्वीरित्या पार पडतात.
हा हा.
प्रसाद, तू काय सांगशील सांग?
काहीच नाही, आम्ही अ, सगळे विद्यार्थी याच भावनेने करतो की अ, संस्थान आम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून देतात आणि आमचा एक धर्म आहे की त्याच्या प्रती एक सेवा असो की काही असो ती द्यावी आणि आमचा तो हक्क आहे आणि आम्ही म्हणजे बाबाजीसाठी एवढं केलंच पाहिजे आणि सगळे विद्यार्थी सहभागी असतात आणि सगळे मदत करतात आणि खूप आनंद मिळतो आमतून.
हो. हो, बरोबर.
दादा जय गुरु.
जय गुरु जय.
किती वर्षापासून आणता मूर्त्या
अं, वीस एक वर्षापासून चालू आहे इथं.
इथं? दरवर्षी.
हो, दरवर्षी.
काय किंमत ठेवली मूर्तीची?
काय पाचशे रुपये आहे फक्त.
पाचशे रुपये.
हो.
किती मूर्त्या आणल्या?
ह्या कालच आणल्या त्या.
नाही नाही, किती आणल्या किती आणल्या?
हा, सोळा आणल्या होत्या, सोळा.
काही खपणं चालू आहे का?
हो हो, झाल्या, दोनच राहिल्या आता.
देह जावो अथवा राहो. मला आदरणीय म्हणजे पावडेदादांची स्तुती करायची नाही, पण मी वस्तुस्थिती पाहतो. शेलूला सुद्धा दासाच्या भेटी करता दादा ज्या क्षणाला आले तब्येत बरोबर नव्हती. पहिल्यांदा माझ्या म्हणजे पहिल्यांदा मी दादांना भेटायला ज्या क्षणाला गेलो त्यावेळेला मी दादांचं जीवन पाहिलं, म्हणजे साधा रुमालही उचलण्याचं काम नाही आहे कधी, रुमालही एवढंही काम नाही आहे, पण आयुष्यामध्ये शेवटचा श्वास लहानुजी बाबांच्या करताच आहे. इथपर्यंतची सेवा आपल्या जीवनामध्ये ज्यांनी घेतली, याच्या मागे कारण आदरणीय स्वर्गीय आबा म्हणजे भगवंतरावजी पावडे.
जय गुरु.
जय गुरु.
आज समर्थांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे, याबद्दल सांगा थोडस.
महाराजांचा हा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव श्री क्षेत्र टाकरखेड येथे भव्य दिव्य प्रमाणात संपन्न होत आहे. आजचा योगायोग असा आणि महाराजांचा साक्षात्कार म्हणावा लागेल की आजूबाजूला सगळीकडे जोरदार पाऊस सुरू असताना या टाकरखेड गावामध्ये एकही थेंब पाण्याचा नाही आणि हा आनंदात आपण प्रत्यक्ष लाईव्ह डोळ्यानं पाहत आहोत की सर्व भक्त मंडळी कोरडे आहे आणि आजूबाजूला पाऊस पडत आहे.
हो,
हा आजच्या दिवसाचा सर्वात मोठा दृष्टांत आहे.
फार मोठा साक्षात्कार आहे बाबा.
म्हणजे आपण बघू शकता वारकरी सेवा मंडळामधून आहे आणि आमच्याकडे महाराजांच्या दर्शन बारी व सभामंडप व्यवस्था आहे. तसेच गावातील नवदुर्गा मंडळ, लहानुजी बालदुर्गा मंडळ यांच्याकडे वाढण्याची व्यवस्था असते. लहानू अभ्यासिकेतील मुलं आहे त्यांच्याकडे वाढण्याची व्यवस्था असतात.
हो हो
तसेच प्रार्थना सेवा मंडळाची जी मंडळी आहे त्यांच्याकडे कार्यक्रम पेंडॉलची व्यवस्था असते. त्यामध्ये दर्शन बारी लावणी असेल, आलेल्या भक्तांना दर्शन कसे मिळतील, प्रत्येकाला तीर्थप्रसाद कसा मिळतील, ही व्यवस्था सर्व वारकरी सेवा मंडळाची मुलं बघतात.
हो. बरं, आज आता प्रत्येक दर्शनार्थ्याला असं वाटतंय का बाबाजीले माझं बा पोत पोहोचलं पाहिजे.
हा
या दर्शनार्थ्याचं किती वेळात दर्शन होऊन राहिलं हे सांगा. आता सध्याच्या परिस्थितीत प्रचंड गर्दी आहे पहा भोवताल पहा.
हा प्रचंड
गर्दीमध्ये किती? बोला बोला.
आम्ही प्रत्येकाची इच्छा तर पूर्ण करू नाही शकणार, परंतु प्रत्येकाचा महाराजांना स्पर्श होईल ही काळजी घेतो.
हो हो हो
आणि आमच्या वारकरी सेवा मंडळाच्या मुलांना सुद्धा सांगणे की प्रत्येकाचा महाराजांना स्पर्श झाला पाहिजे, अशा पद्धतीने प्रत्येकाचं दर्शन करावं.
हो चरण स्पर्श झाले पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे.
हा, चरणस्पर्श झाला पाहिजे. हा, अशा पद्धतीची व्यवस्था केली आहे. आणि पुन्हा सर्वांचे आपल्या पाठीमागं कोणीतरी उभा आहे म्हणून प्रत्येकाने सुद्धा काळजी घेतली पाहिजे की जास्त वेळ न लावता महाराजांच्या अंगावर तीर्थप्रसाद फेकू नका.
हो हो
आम्ही वारंवार सूचना देतो, महिला मंडळींनी आपल्या गळ्यातले मौल्यवान दागदागिने सांभाळून ठेवा, लहान मुले सांभाळा.
हो बरोबर. श्री संत लहानुजी महाराज की जय.
आज की.
कधी आले?
मी आत्ताच आलो अकरा वाजता.
बरोबर. तर सर्व लहान भक्तांना मी सांगू इच्छितो की समर्थांच्या मंदिरावर मंदिरावरती जो सुवर्ण कळस दिलेला आहे ते रामजी दादा राठोड अर्जुनाच्या आज आपल्या सोबत आहेत आणि दरवर्षी नित्यनियमाने ते कार्यक्रमाला येत असतात. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या लहानुजी स्वानुभवावरती त्यांच्या मुलाखती आहेत, त्यांच्यासोबत काय प्रसंग घडले आणि बाबाजींनी कशी कृपा त्यांच्यावरती केली याचं सविस्तर वर्णन त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. आज श्री समर्थ समर्थ लहानुजी बाबांचा चौपन्नावा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे आणि टाकरखेडा येथील लहानुजी महाराज स्वयंपाक मंडळ, थोडक्यात माहिती सांगा ना या कार्यक्रमाची, म्हणजे किती लोक जवळपास जेवणार आहे तर सांगितलं सतरा अठरा हजार लोक जेवणार आहे.
हे काय आम्ही तसा निश्चित आकडा सांगू शकत नाही, परफेक्ट आकडा नाही.
हो, गोड पदार्थासोबत काय काय आहे, म्हणजे बुंद्यासोबत आणखी काय काय?
मग बुंदा आहे, पोळी आहे, भात आहे, डाळ भाजी आहे,
हो, अशा पद्धतीचा प्रसाद आहे इथे बाबांचा.
चार आयटम. हो हो.
आणि तुम्हाला अंदाज आहे किती लोक येईल बा असं सांगा आजच्या कार्यक्रमात?
आता अंदाज काय, आता काय सांगू शकते, बरसात टाइम आहे, किती येत आहे परफेक्ट नाही सांगू शकत.
बरं, बाबाजीचं या वर्षीचं बाबाजीच्या कार्यक्रमाचं या वर्षीचं वैशिष्ट्य असं की सभोवताल पाणी पडला आणि आज चक्क उघाड आहे ना बाबाजीच्या कार्यक्रमाला पाहत.
हो हो हो, त्याच्यावर काही सांगता येत नाही ना, कारण अशा टायमाला उघाडच असते.
हो हो
किती पाऊस असला तरी महाप्रसाद होत नाही, सेवन करेपर्यंत पाऊस येत नाही.
हो बाबाजी आपला कार्यक्रम बरोबर करून घेते बाबाजी, असं काय?
भावाजी बरोबर करून घेतात.
हो काय,
हो, चार साडेचारच्या नंतर पाऊस येईल, तोपर्यंत पाऊस येणार नाही.
तोपर्यंत येणार.
जेवण वगैरे आटपून जातात.
बरं, इथे एकूण एकूण किती लोक तुम्ही याच्यामध्ये कार्यरत आहात सांगा बरं एकूण?
आम्ही आहोत सतरा अठरा लोक पूर्ण. हो, महिला मंडळ ते बाहेरून आम्ही मजूर आणतो, नाही सेवार्थ नाही, मजुरी मजुरी
पुरुष झाले आणि महिला मंडळ सेवार्थ आहे का कसं काय? सेवार्थ मजुरी नका असं का?
चाळीस पन्नास बाय असतात, बघून घ्या तुम्ही.
हो, तुम्हाला दरवर्षीचा अनुभव पाहता यावर्षी गर्दी आहे का कमी लोक आहे कसं वाटत?
नाही नाही, गर्दी आहे. पाऊस पावसाळा जरी असला तरी गर्दी आहे.
हो काय? बरं, पूर्वीपेक्षा दिवसेंदिवस बाबाजीची गर्दी वाढून राहिली का कमी होऊन राहिली हे सांग.
हो, दिवसेंदिवस वाढीवर आहे. हो हो, नाही नाही, कमी नाही, वाढून राहिलं.
वाढूनच राहिलं, बाबाजीचं प्रस्थ वाढूनच राहिलं.
हो हो, प्रस्थ वाढून राहिलं.
आणि पहिल्याच्या काळातल्या मंदिरापेक्षा ना आजची व्यवस्थापन कसं वाटते तुम्हाला?
आता आताची व्यवस्था वाढली. अगोदर कसं आर्थिक परिस्थितीनं सुदृढ नव्हतं देवस्थान, आज आर्थिक परिस्थिती सुदृढ आहे.
हो हो,
त्या कारणानं कसं दानदाते जास्त जुळून जुळून राहिले ना, त्या कारणानं जसे दानदाते येतील तस तशी व्यवस्था वाढेल.
सुदृढ आहे. हो हो. लोकवर्गणी जास्त येऊन राहील पहिलेपेक्षा, आपापल्या पौतीने गोरगरिबाची वर्गणी जास्त आहे आपल्या बाबाजीच्या.
लोकवर्गणी जास्त आहे अगोदरपेक्षा. हो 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 काही ना काही काही ना काही देतात, फुल नाही फुलाची पाकळी देतात ना, असं आहे ना.
बरोबर आहे. हो हो. दादा तुम्ही सांगा बाबाजीच्या काही आठवणी सांगा काही.
बाबाजीच्या आठवणी म्हणजे बाबाजी हयातीत असताना
हो सांगा सांगा.
आमचे रघुपतराव सेवक होते बाबाजीचे.
हो
बाबाजी म्हणे हे पंढरी झाली पाहिजे म्हणे, असे रघुपतराव म्हणे.
हो हो
बाबाजी म्हणजे संडासले बसले होते आणि अशा त्या मंगल कार्यालयाच्या जाग्यावर किरा फाडे कुराटीच्या काडीनं.
हो हो हो
रघुपतराव म्हणे पंढरी झाली पाहिजे पंढरी. बाबाजी त्याच्यावर काही बोलले नाही.
हो
नंतर राहून बाबाजी काय म्हणते, हे लेखा त्याचाच तो होय म्हणते, या गाववाल्या यानं पाणी सुद्धा पाजणं होत नाही म्हणजे हे शब्द बाबाजीचे आहे.
हो हा. म्हणजे एवढी गर्दी होईल बा असं पाहून राहील.
एवढी गर्दी होईल आणि हे गर्दी आम्ही डोळ्यानं पाहून आलो. कारण का त्यावेळेसची परिस्थिती अशी होती का भैयाजी पावळे एका एका दलालापासून अमरावतीवरून एक एक क्विंटल गहू आणि एक एक तेलाचा डब्बा अशी वर्गणी करून आले आणि तेव्हा हे अन्नदान चालू केलं त्यानं.
हो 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 हो.
असं हे अगोदर तर कन्या हो
अशी सुरुवात झाली त्यावेळेस आणि आज त्याचं रूपांतर एवढ्या भव्य दिव्य प्रमाणात आहे.
आज हो अगोदर काय कन्याच म्हणजे ज्या ज्या खोल्या बनल्या आहे तिकडे त्या खोल्याच्या जागेवर कन्या आणि डाळ भाजीच राहे.
हो हो हो. असं असं.
जेव्हापासून हे भैयाजी आले आणि वर्गणीची सुरुवात केली तेव्हापासून हे वाडीवर चालूच आहे, दिवसांदिवस वाढूनच राहिलं.
हो हो हो. वाढीवरच आहे, दिवसेंदिवस वाढतच आहे. हो.
म्हणजे आम्हाला स्वयंपाकाने सुद्धा तेवढंच घर होतं, आज हे भव्य करून टाकलाय बाबाजी.
ही सगळी बाबाजीची लीला आहे आणि बाबाजीच करून घेऊन राहिले सगळं.
हे सगळी बाबाजी करून घेते आणि आम्ही काहीच करून नाही राहिलो आहे.
बरोबर बरोबर आहे. नाही नाही, परिश्रम आहे ते करून घेते, तशी बुद्धी तुम्हाला प्रदान केली बाबाजी.
आम्ही असं नाही म्हणत, हो हे बाबाजीच करून घेते.
बरोबर. तर तुम्ही जे माहिती सांगितली, स्वयंपाक मंडळामध्ये तुम्ही सक्रिय आहात, दोन्ही कार्यक्रमात तुम्ही फार तन्मन धनाने इथं सहकार्य करत असता, तर याबद्दल जी माहिती सांगितली करता मी तुमचा आभारी आहोत.
हो,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. श्री संत लहानुजी महाराज सेवाधारी मंडळ ममदापूर, वणी ममदापूर चे मुख्य सेवेकरी आपल्या सोबत आहे त्रिशूल दादा वानखेडे. दादा जय गुरु.
जय गुरुजी.
तुम्ही दरवर्षी मी पाहतो जो पुण्यतिथी महोत्सव असो की जन्मोत्सव महोत्सव असो, तुम्ही पाच पंचवीस सेवेकरी लोक घेऊन इथे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे आपली सेवा देत असता.
हो
तर आजच्या या चौपन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाबद्दल सांगा थोडक्यात.
हो. या चौपन्नाव्या महोत्सवाबद्दल सांगण्याचं तात्पर्य एकच की आपल्या इथे काल भरपूर पाऊस येऊन गेला आणि विशेष सांगण्याजोगती गोष्ट म्हणजे आज महाराजांचा कार्यक्रम इथे एकही थेंब नाही आणि अतिशय आनंदात आणि चांगल्या उत्साहात आपला इथला कार्यक्रम पार पडत आहे आणि इथली मंडळी अतिशय उत्साहानं आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवत आहे.
हो. हो. हो, पार पडत आहे. हो. हो.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
गोष्ट
आमच्या इथून येऊन आम्ही पंचवीस तीस मुलं हे झा सफाईची नेहमीच व्यवस्था देत असतो आणि लहानुजी महाराजच्या कृपेने ही माझ्यापाशी आज गाडी झाली, सेवाधारीसाठीच गाडी लहानुजी महाराजला समर्पित केली आहे असं मला सांगताना थोडासा अभिमान वाटत आहे.
हो. व्यवस्था देतो, बरोबर आहे. गाडी झाली. हो, तुम्ही लिहिलेलं आहे ना, बरोबर. समर्पित केले. हो हो बरोबर. श्री संत लहानुजी महाराज की.
लहानुजी महाराज.
कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी सांगितला, त्यांचा पण सत्कार करायचा आहे संस्थेतर्फे. आमच्या संस्थांचे संचालक आमचे आदरणीय सतीशदादा ठाकरे, सतीशदादा ठाकरे.
सर्वांना सप्रेम जय गुरु, जय लहानू बाबा. या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या तसेच नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच लहानू बाबांच्या चौपन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाच्या सर्व लहानू भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
सुखाची सावली लहानू माऊली, सुखाची सावली लहानू माऊली, टाकरखेड नगर, टाकरखेड नगर, पुण्यभूमी झाली सुखाची सावली लहानू माऊली, सुखाची सावली लहानू माऊली.